नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi Inspired यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, ब्रेकिंग न्यूज, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी आणि मानधनात वाढ मिळेल असे अदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे. केंद्र शासनाकडे प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. तर ही संपूर्ण माहिती आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील अपडेट, ब्रेकिंग न्यूज, योजनेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Marathi Inspired यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर आता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना काय गुड न्यूज आहे ते बघूया. तर इथे तुम्ही बघू शकता, अंगणवाडी न्यूज. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीने शहापूर येथे महा महिला संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी महिलांना संबोधित करताना अंगणवाडी सेविकांच्या विविध प्रलंबित मागण्यांसंदर्भात महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. कोविड काळात अंगणवाडी सेविकांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आपण ग्रॅज्युएटी देणार आहोत. तसेच केंद्र शासनाकडे मानधनवाढीसाठी प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. एक लाख चौदा हजार महिला स्मार्टफोन देण्यात आले आहेत. चार लाखापेक्षा जास्त शालेय गणवेश शिवण्याचे काम महिला बचत गटांना देण्यात आलेले आहे. त्यातून प्रत्येक गणवेश शिवण्यामागे प्रत्येक महिलेला एकशे दहा रुपये मिळत आहेत. यातून महिलांना रोजगार मिळत आहे. अंगणवाडी सेवकांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे प्राप्त अर्ज भरल्यास प्रत्येकी अर्जासाठी पन्नास रुपये देण्यात येत आहेत, असेही यावेळी मंत्री तटकरे यांनी सांगितले. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीने शहापूर येथे महिला संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी राबवली जाणार असून या योजनेचा पहिला हप्ता दिनांक सतरा ऑगस्ट रोजी जमा होणार आहे. राज्यातील एक कोटीपेक्षा जास्त महिलांनी याचा लाभ मिळणार आहे, असे विधान महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी केलेले आहे. मोठी बातमी म्हणजे आशा स्वय स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तकांसाठी मंत्रिमंडळ बैठक, महत्त्वाचा निर्णय. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीने शहापूर येथे महिला संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी मंत्री अदिती तटकरे बोलत होत्या. त्यावेळी आमदार दौलत दरोडा, माजी खासदार आनंद परांजपे, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी महेंद्र गायकवाड, उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला व बाल विकास संजय बागुल, महिला कार्तिक आर्थिक व विकास महामंडळाच्या जिल्हा समन्वय अधिकारी अस्मिता मोहिते, कायापालट लोकसंचालित केंद्राच्या पदाधिकारी, महिला बचत गट व अंगणवाडीच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तर अशा तर अशा प्रकारे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी आणि मानधनात वाढ मिळेल असे महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे आणि केंद्र शासनाकडे प्रस्ताव मांडतील असे सुद्धा त्यांनी सांगितलेले आहे. त्याचबरोबर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे कौतुकसुद्धा केलेले आहे. कोविडमध्ये सुद्धा अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी खूप काम केलेले आहे आणि आता मै माझी लाडकी बहीण योजनेसाठी सुद्धा त्यांनी खूप मोठे सहकार्य केलेले आहे असे अदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे.